वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मुलवड प्राथमिक आरोग्य केंद्र अस्वच्छतेच्या विळख्यात, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची धडक, वैद्यकीय अधिकाऱ्यांची निलंबनाची मागणी. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मुलवड प्राथमिक केंद्रातील परिसरात प्रवेशद्वारासह शौचालय आणि महिलांच्या डिलिव्हरी रूममध्ये अत्यंत दयनीय अवस्था भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या अचानक भेटीदरम्यान उघडकीस आले. रुग्णांच्या नातेवाईकांच्या वारंवार तक्रारीनंतर भाजप हर्सुल मंडळ तालुका अध्यक्ष जयराम भुसारे, भगवान कचरे, सरचिटणीस उपसरपंच भगवान घाटाळ, तुकाराम चौधरी, लक्ष्मण बरप यांनी सोमवार दिनांक पंधरा रोजी तपासणी केली. मुलवड प्राथमिक आरोग्य केंद्रात दररोज रुग्णांची ये जा सुरू असते. तेथील परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. शौचालय काही वर्षापासून नादुरुस्त असल्याचे दिसून आले आहेत. पाण्याची देखील येथे व्यवस्था नाही. रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शौचालयात साचलेल्या घाणीमुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली असून याचा आरोग्याला धोका निर्माण होत आहे. त्यातच पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे येथील शौचालयात अधिकच घाणीचे साम्राज्य पसरल्यामुळे दुर्गंधीही अधिकच पसरली आहे. या अस्वच्छ वातावरणामुळे तेथील वैद्यकीय अधिकाऱ्याला उलट्या होऊन काहींना बाहेर पडावे लागल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. महिलांच्या डिलिव्हरी रूममध्ये देखील कायम घाणीचे साम्राज्य राहत असल्याचे सांगितले जात आहे. डिलिव्हरी महिलांना वेळेवर जेवणाचे डब्बे दिले जात नाहीत असे भारतीय जनता पार्टीच्या तपासणीवेळी उघड झाले. शासनाच्या स्वच्छ भारत मोहिमेचा गजर होत असताना अशा शासकीय कार्यालयातील स्वच्छतेकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने ही गंभीर बाब मानली जात आहे. या स्थितीवर संतप्त भाजपा तालुका अध्यक्ष जयराम भुसारे यांनी रुग्णांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या या परिस्थितीत जबाबदार कोण असा सवाल केलाय. वैद्यकीय अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी करण्यात आली, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी आनंद मगर, नाशिक. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी आनंद मगर, त्र्यंबकेश्वर.
सगळं करून घेतो. पण लोकांचंही काम आहे ना ते दवाखान्यात घाण करायला नाही पाहिजे.
आवारा आवारा कोण राहणार?
नाही नाही, सांगा का नाही, दोन्ही बाजूंनी गोष्टी होतात ना या.
सफाई कामगार कोण आहे आपले?
सफाई कामगार कोण? लोकांनी घाण केली तर तुम्हाला नोकरी आहे तुम्हाला करणं गरजेचं आहे ना.
तुम्ही म्हणजे हे करताय.
हा?
आता आम्ही तुम्हाला चांगलं माहिती.
माणसाची झाले सगळ्याकडे प्लास्टिक तुमचीच बोला.
नाही, करून घेऊ ना. आता बघ, हे तणनाशक मी आता गाडीत आहे माझ्याकडे पुढे तणनाशक मग आम्हाला.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.